Audio Jungle. Audio Jungle.
थांबा, हां बोला.
हा हा माझं नाव गणपती शेट्यापा जमादार, सेवानिवृत्ती पी आहे.
हां.
आणि हे आमचं गावचं कुडल ते देवकोटा चाललेलं आहे.
हां, काय चाललंय?
म्हणजे चालले म्हणजे रस्ता चालू आहे, परंतु ख खडी काय जास्त घातली नाही, तेवढं ते दोन बोर्ड घातले जास्त घालण्यासाठी आमचं
हां. हां.
एस्टिमेट विचारता देत नाही.
विनंती आहे. हा हा एस्टि एस्टिमेट हा एस्टिमेट दिलेलं नाही काय नाही.
एस्टिमेट भेटत देत दिलं नाही.
बोला साहेब, तुम्ही आता बोला.
हा बोला.
काय?
एस्टिमेट एस्टिमेट देऊन काम करायला काय आमच्या हरकत नाही, एस्टिमेट द्यायला पाहिजे.
हां हां हां, रोड बरोबर बरोबर करत नाही.
पण हा रोड कच्चा चालले, हा रोड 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 अजिबात बरोबर करत नाही.
हां,
मागं चांगलं केलेलं आहे सगळं इकडं.
मागं सगळं चांगलं काय, इथे आल्यावर असं रस्ता करू लागले.
इकडे साईड पट्टी नाही, काय नाही.
जो एस्टिमेट आहे तो
बरं.
उगं वरच्यावर टाकून वरच्यावर करून चालले.
एस्टिमेट देऊन हा एस्टिमेट देऊन काम चालू करावं.
हां, आता त्यांनी कसं करायला लागले बघू. इथं या, दाखवा दाखवा मला ते पुढं.
बघा हे बघा, खड्डा वगैरे तसंच ठेवले.
हां, इथं माती आहे का?
हे माती सगळं, हे मा हे माती बघा,
हां, दाखवा की. हां,
बघा, हे मातीच आहे.
हे
तसंच माती सगळं ठेवून हे क- रोड करू लागले.
आणि
जुना रोडच आहे.
हा, हे सगळा जुना रोड आहे.
जुना रोडवर.
जुना रोडच आहे. हा,
हे खड्डा बघा, खड्डा ठेवून हे सगळं असं जायचं कसं, लोकांना यायचं कसं, असं असं रोड चाललंय.
हां
साईड पट्टी नाही, काय नाही. असं खड्डे पडतात, असं खड्डे पडतात साईड पट्टीला,
साईड पट्टेच नाही याच्यात,
हां, चालतंय.
असं खड्डे पडतात ना. मोरून टाकलं काय नाही ना, नुसतं माती आहे.
हां
नुसतं माती टाकून टाकू लागले.
हां.